नमस्कार, मी Rahul Kulkarni. Prashant Kishor हा ब्रिलियंट माणूस आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यांना किती 2-3% मतं मिळाली, सगळ्याच बिहारच्या जागावर निवडणूक लढूनसुद्धा फारसं यश मिळालं नाही. आणि निवडणुकीचं व्यवस्थापन करणं वेगळं आणि स्वतःसाठी व्यवस्थापन करून निवडणूक जिंकणं वेगळं, हे प्रशांत किशोरला कळून चुकलं आहे. पण मी खूप बारकाईनं प्रशांत किशोरची मुलाखत अनेक बघितल्या मधल्या, कारण बिहारच्या निवडणुकीचं आकलन करत असताना मीच असं म्हटलं होतं की सरकारी पैशांनी निवडणुका ज्या जिंकल्या त्याचं हे तिसरं उदाहरण आहे. पहिलं उदाहरण अर्थात मध्य प्रदेश, म्हणजे पाया रचला. त्याच्यानंतर आपण महाराष्ट्रात बघितलं काय झालं, 232 जागा आणि एक अपक्ष असे म्हणजे भाजप पुरस्कृत असलेला अशा 233 जागा, आणि आता बिहार. हे काय आहे हे प्रशांत किशोरनी आता नीट समजून घेतलं आणि ते आता देशाला सांगतायत. ठीक आहे, प्रशांत किशोरनी काही इतके चुकीच्या शब्द दिले, जर 60पेक्षा अधिकच्या जागा JDUने जिंकल्या 40 वगैरे तर मी राजकारण सोडून देईल वगैरे असा वाह्यातपणा केला. पण ते वगळता प्रशांत किशोर याचं भारतीय राजकारणाबद्दलचं आकलन खूप चांगलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं ते राजकारण समजून घेऊन त्याची मांडणी करतात. कारण हे बघा, अमरिंदर सिंगपासून ते खाली तामिळनाडूपर्यंत, अनेक स्टॅलिनपर्यंत, अनेक जणांच्या, स्टॅलिन कशाला, ममता दिदीपर्यंत अनेक जणांच्या निवडणुकीचं मॅनेजमेंट प्रशांत किशोरनी केलं आहे. आणि म्हणून प्रशांत किशोरची बिहारच्या निवडणुकीनंतर NDAच्या विजया संदर्भातली प्रतिक्रिया काय असेल हे मला जाणून घ्यायचं होतं आणि मला ते छान वाटलं की त्यांनी इंट्रोस्पेक्शन केलं आणि काय चुकलं आहे ते. आणि पुन्हा मी शब्द ॲड करतो आणि तो महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीशी निगडीत आहे की सरकारी पैशांनी निवडणूक आयोगानं पूर्णपणे डोळेझाक करून किंवा त्याला करायला लावून या निवडणुका जिंकण्याचा अत्यंत धोकादायक ट्रेंड सुरू आहे. आणि त्या ट्रेंडमध्ये महाराष्ट्रात आत्ता भर पडली आहे ते भजनी मंडळाला द्यायच्या 25,000 रुपयाच्या अनुदानाची, पण ती गोष्ट वेगळी. मी आधी प्रशांत किशोरचंच आकलन समजून घेतलं काय साधारणपणे. मी पण लाईव्ह डिबेटमध्ये होतो, दिवसभर होतो आणि मला आनंद आहे की महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी खूप मोठ्या संख्येनं आमचे ते बघितले डिबेट तुम्ही त्या दिवशीचे, आणि आमचं चॅनल हे सर्च झालं, टॉप 20मध्ये 21stमध्ये चॅनल रिफ्लेक्ट झालं तो संपूर्ण दिवस. याचा अर्थ तुम्ही ते बघितलं. तर त्या दिवशी पण मी म्हटलं होतं की नकारात्मक प्रचार जो काँग्रेस पक्ष करतो आहे त्याच्यापेक्षा NDAने त्यांना गुंतवून ठेवलं, स्वतःच्या कास्ट अरिथमॅटिकला निश्चित जुळवलं आणि हे सरकारी पैशानं जिंकण्याच्या निवडणुका प्रशांत किशोरने त्याच्यात पुढची मांडणी करायला सुरुवात केली. कारण ती मी ह्यावेळेला बिहारची निवडणूक प्रत्यक्षात जाऊन कव्हर नसलेली केली असल्यामुळं मला ते कळलं नाही. प्रशांत किशोरचं म्हणणं आहे की ते 10,000 रुपये नाही आहेत लाडक्या बहिणीला दिलेले, ते 2 लाख रुपये आहेत.
हे प्रॉमिस होतं की तुम्हाला 2 लाख रुपये हे आम्ही स्वयंरोजगारासाठी देऊ. त्यातला पहिला टप्पा 10,000चा एक म्हणजे लाडक्या बहिणी झाल्या. दोन, आपल्याकडे जसं ग्रामपंचायत पातळीवरती मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री काय ते स्वयंरोजगार वगैरे अशी स्कीम आणली आपल्याकडे श्री एकनाथ शिंदे यांनी आणि तिथे अनेक लोकांना असं दाखवलं, असं भासवलं की आम्ही तुम्हाला सरकारी नोकरी देणार आहोत, तुम्ही आता मुख्यमंत्री मित्र किंवा तत्सम जे काही नाव होतं त्याचं, तर त्या प्रत्येक गावातले कमीत कमी 4-5 तरुण मुलं ही त्या मुख्यमंत्री योजनेची लाभार्थी झाली. त्यांना काही मानधन लमसम प्रमाणामध्ये मिळालं. आता ती योजना बंद झाली. तसंच तिथे पण झालं. तिथे अशाच पद्धतीने काही तरुणांना घेतलं आणि त्यांना 5,000 रुपये वगैरे दिले लमसम. बरं, आशा वर्करची पगार अचानकच वाढवली तिथं. आपल्याकडं पण झालं बघा, आशा वर्करच्या पगार वाढ. जे जे महाराष्ट्रात झालं ते तिथे झालं आहे. हे झालं. त्यानंतर महाराष्ट्र आणि देशभराच्या वेगवेगळ्या भागातनं जे बिहारी मतदार हे तिकडे गेले होते उत्तर प्रदेशमध्ये, त्यांना 5-5 हजार रुपये दिले. म्हणजे आधीच्या तरुण मुलांना 50,000 रुपये दिले, यांना 5-5 हजार रुपये दिले. कशासाठी? कपडे घेण्यासाठी. म्हणजे ते 2 लाख रुपये जे लाडक्या बहिणीला प्रॉमिस केले होते, त्यानंतर हे इकडनं मायग्रेट जे गेले होते त्यांच्यासाठी पण 5,000 रुपये, जे तरुण मुलं आहेत त्यांच्यासाठी 50,000 रुपये. सो असा सगळा सरकारी पैशांचा खेळ होता. आणि वाईट गोष्ट त्यातली ही आहे की शिक्षक म्हणा, आशा वर्कर म्हणा, त्यानंतर ग्रामपंचायतीचा असलेला स्टाफ म्हणा, यांच्या मदतीनं हे 10,000 रुपये वाटले गेले. केव्हा? त्याचा जो दुसरा हप्ता आला तो जेव्हा प्रत्यक्षामध्ये निवडणूक घोषित झालेली आहे. हे गैर आहे. हे खरं आहे की फक्त भारतीय जनता पार्टीनंच आता ह्या अशा मोफतच्या योजना सुरू केल्यात असं नाही आहे. आपला पॉलिटिकल आपला जो हा आहे, आठवण आहे आपली, ती जरा शॉर्ट असते. मी तुम्हाला जयललितेचं उदाहरण देतो ना. जयललितांच्याबद्दल मी 2005मध्ये बातमी केली होती की त्या प्रेशर कुकर, इडलीचं काय इडली पात्र, सांबर पात्र, अमुक डमुक हे सगळं त्यांनी तेव्हा 2005-6 वेळाला दिलं होतं. त्याला उत्तर म्हणून स्टॅलिननी पण नंतरच्या निवडणुकीमध्ये अनेक फ्रीबीज दिल्या. बंगालमध्ये तर सायकलीचं किती वाटप झालेलं आहे. माझे मित्र आहेत श्री खाडे साहेब, ते ममता बॅनर्जी यांचे चीफ सेक्रेटरी होते. आमचा दोघांचा नित्य संवाद होत असतो आणि मी बंगालला अनेक निवडणुका कव्हर केल्यानंतर माझ्या लक्षात येतं की बंगालमध्ये ह्याच्यापेक्षा वेगळं काही झालेलं नाही. पण त्यातला आणि ह्यातला फरक लक्षात घ्या, जो आता महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पण आहे. पूर्वी निवडणूक आयोग असं करू देत नव्हतं की थेट पैसे वाटप हे निवडणुकीच्या काळात सुरू आहेत. लाडक्या बहिणीची योजना तेव्हाही बंद नव्हती. इथे बिहारमध्ये पण तसं झालं. दुसरा हप्ता हा थेटपणे निवडणुका सुरू असताना झाला. आणि आत्ता मी तुम्हाला बातमी सांगतो, सकाळी मी तो तो GR वाचला की मुंबईसह महाराष्ट्रभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं सध्या एक स्टेज सेट आहे.
अशा वेळेला राज्य सरकारनं राज्यातल्या 1800 भजनी मंडळाला प्रत्येकी 25,000 रुपये मंजूर केलेत. त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर ते 4.5 कोटी रुपये आहेत. ही रक्कम तुम्हाला छोटी वाटत असेल, बघा महाराष्ट्रात 40-44 हजार ग्रामपंचायती वाड्या वस्त्या आहेत, तर ह्या ग्रामपंचायतीने वाड्या वस्तीतल्या या भजनी मंडळाचा इन्फ्लुएन्स आहे ना हो. रोज संध्याकाळी भजन करायचं आहे, सकाळी काकड आरती असते, कीर्तन असतं, हे भजनी मंडळ तिथं असतात. तर त्या भजनी मंडळाला 1800 भजनी मंडळांना हे पैसे दिलेत. संदेश आहे हा संदेश. आणि मी म्हणणार नाही की हे असं काहीतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलंय, कदाचित आधीचा निर्णय असेल, पण ते आत्ता घोषित झालं आहे आणि ते आक्षेपार्ह आहे. पहिल्या टप्प्यात 1800 भजन मंडळांना प्रत्येकी 25,000 रुपये प्रमाणे 4.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. लोककलेचं संवर्धन, त्या पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं, पारंपरिक लोककला जपणं ह्यासाठी हे अनुदान आहे. आता ह्या अनुदानातनं करायचं आहे काय, तो GRच मी वाचून दाखवतो, बाकी ते सगळे सरकारी संदर्भ सोडून द्या. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागानं राज्यातील पारंपरिक लोककलांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि लोककलाकारांना त्यांची कला सादर करण्यास संधी उपलब्ध व्हावी म्हणून महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्य महोत्सव योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एकूण 5 पारंपरिक लोककला प्रकारांच्या सादरीकरणासाठी लोककला मंडळांना प्रतिमंडळ 25,000 रुपये, पण इथे भजनी मंडळ आहे. कशासाठी, तर हे काय करायचं त्यांनी, भजन, मृदंग, प्रवचन, वीणा, तंबोरा, फुगडी, टिपऱ्या इत्यादी, म्हणजे भजनासाठी लागणारं साहित्य, मृदंग वगैरे, प्रवचनासाठी लागणारं साहित्य, वीणा वगैरे, तंबोरा, फुगडी हे खरेदी करण्यासाठी त्यांनी ते खर्च करायचं आहे. ह्या खर्चाची रक्कम कला आणि सांस्कृतिक या विभागाच्या वतीनं करण्यात येणारी आहे. आणि माझा आक्षेप त्याला आहे, तुम्हाला हे शेवटी शेवटी वेलफेअर स्टेट आहे. आपल्याकडे काय झालेलं आहे बघा, दोन मोठी उदाहरणं मी तुम्हाला देतो, कारण मी पुन्हा तेच अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळे मी नेहमी बघतो. 1991चं जे रिफॉर्म झालं, ज्या रिफॉर्ममध्ये त्या काळातली सुंदर पुस्तकं आहेत, जयराम रमेश यांनी लिहिलेलं आहे, त्यानंतर मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांनी लिहिलेलं आहे, खुद्द तात्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्यावरती हाफ लॉयन पुस्तक आहे, सुंदर पुस्तक आहे. ह्या पुस्तकात त्या विशिष्ट काळामध्ये काय घडलं आणि salute to PV Narasimha Rao आणि डॉक्टर मनमोहन सिंग की ज्यांनी ते करून दाखवलं. परिणाम काय झाला, एकतर PV Narasimha Rao यांचं सरकार, मला जेवढं आठवतं आकडेवारी इकडे तिकडे होईल, 248 खासदार त्यांचे निवडून आले होते. पुन्हा एवढ्या मोठ्या रिफॉर्मनंतर की ज्याची आत्ता सगळी आपण फळं चाखतोय, त्याच्यानंतर काँग्रेसला 130 जागा मिळाल्या. हेच 2004ला झालं. अर्थात इंडिया शायनिंग ह्या गोष्टीत आपण माती खाल्ली होती असं नंतर भाजपच्याच नेत्यांचं आकलन आहे. दिवंगत श्री प्रमोद महाजन यांना त्यावेळेला लोकांचा सेन्स कळला नाही. ज्या वेळेला सुवर्ण चतुष्कोन, सागरी माला, अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, कारण असं आहे की तेव्हाच्याही सरकारने आणि ह्याही सरकारने, 1991चंही सरकार आणि 2004चंही सरकार यांनी पायाभूत सुविधेवरती खूप पैसे खर्च करायचं ठरवलं होतं आणि त्यांनी खर्च केले, पण त्यांना वेलफेअर स्टेटमध्ये फारसा रस नव्हता.
की खरं तर भारतीय जनता पार्टी ही सेंटर टू राईट असायला पाहिजे होती आर्थिक धोरणाबद्दल, कारण त्यांची थोडीशी स्वातंत्र्य पार्टीची थोडीशी लिगेसी आहे. एनिवेज, थोडं डायग्रेशन झालं, पण त्याच्यात मुद्दा हा आहे की आत्ता काय झालं आहे की प्रत्येक राजकीय पक्षाला असं वाटतं की नुसतंच ब्रिज उभा केले, मेट्रो आणल्या, आणखी काहीतरी पायाभूत सुविधा केल्या म्हणून फार काही होत नाही. हे असे मुफ्त काहीतरी लोकांना द्यावं लागतं. ते देण्याबद्दल आक्षेप नाही आहे, कारण हे सगळेच राजकीय पक्ष करतात. म्हणजे ज्यांनी 1,500 रुपयाची घोषणा केली तर काँग्रेसने 2,500ची केली होती वगैरे. मुद्दा आहे तो निवडणूक आयोगाचा. निवडणूक आयोग जर स्वतः काही त्याच्या पाठीला कणा असेल तर त्यांनी अशा सगळ्या गोष्टीवरती आक्षेप घ्यायला पाहिजे. जसं बिहारमध्ये त्यांनी घेतले नाहीत आक्षेप आणि क्लीन स्वीप झाली. हे जे सरकारी पैशातनं निवडणुका जिंकण्याचं तंत्र हे गेल्या 3 निवडणुकामध्ये दिसतंय ते प्रचंड धोकादायक आहे. एकतर राज्याची पूर्ण आर्थिक स्थिती बिघडवणारं तर आहेच, पण ज्याला फेअरप्ले म्हणतो आपण, समोर जो विरोधी पक्ष आहे त्याच्यासाठी समान संधीच नाही आहे. म्हणून मी सांगितलं की भजनी मंडळांना तंबोरा, विना, टिपऱ्या, टाळ घेण्यासाठी पैसे दिलेत सरकारनं. थांबूया.